झाडावरी करमाच्या झाडावरी
करमाच्या झाडावरी
करमाच्या झाडावरी
पट बांधले त्याने वरी,
वस्त्र बांधिले त्याने वरी,
पट बांधले त्याने वरी,
पट बांधिले त्याने वरी,
वस्त्रा तुझे गोडरे कान्हा,
मुरली तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड,
ए मुरली तुझी गोड कान्हा
कान्हा बंशी तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड.
ए यमुनेच्या तीरावरी,
तीरावरी यमुनेच्या तीरावरी, यमुनेच्या तीरावरी,
गोपी आल्या घेऊन घागरी,
हा गोपी आल्या, गोपी आल्या घेऊन घागरी,
घागरी त्यांच्या
सागरची गोड कान्हा मुरली तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड.
ए आलियाच्या डोहावरी,
डोहावरी कालियाच्या
पाटाफणाच्या
केशावरी, पाचफणाच्या
पाटाफणाच्या
फणाच्या केशावरी, पाचफणाच्या नाते गोड कान्हा मुरली तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड, हा मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड.
नागून बाळा ए आडकुमने त्या गवळणी,
आडको मने ह्या गौडनी, आडको मने ह्या गौडनी,
अनुभव आला त्यांच्या,
त्यांच्या मने अनुभव आला त्यांच्या मने, अनुभव त्यांच्या मने, अनुभव आला त्यांच्या मने.
अनुभव आला त्यांच्या मनी, सद्गुरु पायाची जोडले कान्हा.
मुरली तुझी गोड, मुरली तुझी गोड कान्हा बंशी तुझी गोड.
सद्गुरुनाथ महाराज चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी.
आ चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी,
का नाही नाही थांबा, टाइम आहे.
हा बसून बसून बसूनच घ्या.
नाही टाइम आहे, आधी वेळ आहे ना
हा मांडील काला भोवती गोपाळाची गाडी.
थांबा. सद्गुरुनाथ महाराज. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. का म्हणते तुकाराम महाराज? वाळवंटात काला करण्याकरता गोप गोपाळ मिळाले तेथे पाहू. वाळवंट कोणता होय? राजस्थानचा होय का अफगाणिस्तानचा होय का बलुस्तानचा होय का वाळवंट? वाळवंट असा त्या एकाच हवा आला तर दुनियाभराचा कचरा त्या वाळवंटात काढा काला. ह्या कचरा मुळीच नाही होय. आपल्याला कचरा साफ करायचा आहे ना, तेथे पोहोचण्याच्या पोहोचण्याकरता आहे वाळवंटात. तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, असत्य, हिंसा हे सर्व सोडल्या पाहिजे, अहंकार वगैरे ना. इकडे आशा, मनस्या, तृष्णा, कल्पना, इच्छा, वासना, भुली, भ्रांती ह्या सर्व सोडल्या पाहिजे, तेव्हा त्या काला होईल तेथे. आणि का धरल्या पाहिजे? दया, क्षमा, शांती, भक्ती, शीलता आणि नम्रता, तेव्हा त्या ठिकाणी पोहोचा. भाव, विवेक, वैराग्य, विचार आणि बोध ज्ञान हे तेथे हे झाल्याशिवाय त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. असा तो वाळवंट आहे. तर वाळवंट कोणता होय, कोठे आहे तो? दसवे द्वारही का पंढरी, दसम द्वारही पंढरी, स्वयं वेटो राज्य करी.
हा स्वयं राज्य करी,
स्वयं
स्वयं राज्य करी, राज्य करी, सोहम विष्णु राज्य करी, सोहम विष्णु राज्य।
स्वयं वेटो. तर आहे पंढरी कोठे आहे ते? पंढरी पंढरी तर म्हणला, पर आहे कोठी पांडुरंगाची पंढरी? बाया कुकू लावतात, सुहागानी बाया. आता तर कुकवाची प्रथाच गेली म्हणा. टिकल्या तर त्या टिकल्याही हुकल्या, त्याही सब भोंड कपाऱ्या. बाईचा श्रृंगार शिरपत बाईचा श्रृंगार कुकवावर आहे. किती काही दागिने घातला जरी तरी कुंकवावर बाईचा श्रृंगार आहे. पण त्या आता ते लुगडे गेले, साड्या आल्या, साड्या गेल्या, आता चोलणे आले. सब मर्यादा भंग होऊन गेली. त्या टीव्ही ना, सिनेमाना, आता मोबाईल ना सब खतम करून टाकून त्याले.
सब त्याचे गुलाम होऊन गेले. भारता ग्रहण लागले,
भारता ग्रहण लागले, अति गुलाम जन जाहले.
तो येई बंधना
पाहण्या भारत आपुल्या पुन्हा पाहण्या भारत कधी येतील मन मोहना कधी पाहण्या भारत आपुल्या पुन्हा पाहण्या भारत आपुल्या पुन्हा.
रघुनाथ महाराज की जय. अशी अशी गंमत आहे आपली. मग इकडे दसवे द्वार कोटी आहे. आता बाबाजींना चांगला त्रि त्रिवेणीच्या संगमावरी पाहती आहे बसली पंढरी. हा म्हणजे गंगा नाटी आहे डावी नागपुरी, उजवा यमुना नदी आहे, पिंगला नाटी आहे ना. सुषमना दोन्ही नाड्याच्या मध्ये जो सुषमना चालते ना ते सुषमना आहे, ते सरस्वती नदी आहे. आता म्हणला वाट केसावून बारी यांनी, तर त्रिकूट म्हणजे कोणी शिखर म्हणतं त्याले. त्रिकूट शिखर के रंग महल में वहां बैठा चंडोल, घुंगट का पोट खोल तुझे श्याम मिलेगा. अरे मायेचा पडदाच नाही हटवतील तर तो श्याम कोठी मिळेल? मायेचा पडदा हटवलाय, तो घुंगट आहे टाकला. त्रिकुटावर त्रिकूट म्हणजे मुखालय म्हणतात. त्रिकुटी तीन वाटा, दोन सरक्या एक उफराटी, होती जीवाशी वाटी भेटी त्याच मार्गाने. तो के वाट केशवून वारी तेच आहे. त्या जीवाशिवाच्या भेटी होतात. तर योग्याची ना तपस्व्याची ना सर्वाचे तेच साधन आहे, पण आपला साधन साधा सरळ आहे. समजल्या? आम्हा साधकासी मार्ग हाची सोपा, जन्म मरणाच्या चुकवाया खेपा.
चुकती आम्हा साधका जन्म मरणाच्या चुकतील खेपा. आम्हा साधका
आम्हा साधकासी मार्ग हाची सोपा, जन्म मरणाच्या चुकवाया खेपा.
जन्म मरणाच्या चुकव आम्हा साधकासी जन्म मरणाच्या
तुकड्या तुकड्या मने क्षण मुके न गमावे रे, चरण पहावे.
घडी घडी मनी तुझे, घडी घडी मनी तुझे नाम जपा. जय हो श्री राधे. वा वा वा.
ज्याचा चित्त स्थिर झाला, चित्त करून स्थिर करून पाहिलं तेव्हाच त्याचे भगवंताचे पाय दिसतील, नाही तर नाही दिसणार. देव देवळात ना चित्त खेटला तसा हा नाही होणार. आमच्यासारखा तसा आम्हाला काही चित्त खेटलाच आहे आमच्या. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
तेथे तेथे नित्य स्नान करती, तेथे नित्य संत करती स्नान, रजतम ते समवारुनी. त्या हे याच्यासारखे संत त्या ठिकाणी त्या त्रिवेणी संगमी नाद स्नान करतात. बाबा आम्ही नाही करू शकत, कारण का आपल्या ते गेलेच नाही ना, कुठून करून दे त्या ठिकाणी. हो. त्रिवेणी शेजारी अनुहाद गरजे ना ध्वनी तो विराजे सोहम शब्द, ध्वनी तो विराजे सोहम शब्द,
सोहम जप
ध्वनी तो विराजे सोहम शब्द, ध्वनी तो विराजे
सोहम जप धनी तो विराजे सोहम जप धनी तो विराजे
सोहम शब्द. सद्गुरुनाथ महाराज
की जय.
त्रिवेणी शेजारी म्हणजे अनुहात गरजे म्हणजे दस दहा नांदायचा ह्या होते. कोणी शिंकीनाथ, चिनी चिनीनाथ, मुर्दंगनाथ, भेरीनाथ, कण दुनिया भराचे दहा नांद आहेत. त्याच्या समोर शेजारी सोहम मर्द सर्व ह्या सर्वाजवळ आहे तो, पण आपला लक्ष नसे. आताच यायना म्हणला होती आणि कसे आणली ती वस्ती कोटी ठेवी गेली, केव्हा गमावली सांगा मज. वस्तूचे कारण पडेल बा जेव्हा, कोठे जाल तेव्हा शोधावया. तुका म्हणे वस्तू आहे किंवा नाही सांगा लवलाई गुरुपत्रा. ते वस्तू आपल्या जन्मा गर्भवासात येतून तेव्हापासूनच ते वस्तू त्यांच्या जवळ राहते. पण आपण बाहेर निघताना गर्भात असतात प्रार्थना करते दुनिया भराची का देवा मला इथून सोडव. कारण
गर्भपनों में वादा किया, बाहर आके भूल गया ए बेईमान, पूछेगा भगवान जवाब क्या देगा?
बेईमान पूछेगा भगवान,
ए बेईमान पूछेगा भगवान जवाब क्या देगा?
आप
बाहर आके भूल गया ए बेईमान,
पूछेगा भगवान जवाब क्या देगा? ये भगवान पूछेगा भगवान जवाब.
सद्गुरुनाथ महाराज की जय. गर्भवासात असला तेव्हा त्याले दुःख म्हणजे कोंडला राहते ना तो बंदी खाड्या खाला डोक खाली डोकसीना वर पाय राहते आणि ते झाले तर झाले, पण रक्त पुवाची या नदी भरली आहे ना तेथे बुडला आहे देह माझा.
तेथे बुडला आहे देह माझा, तेथे बुडला आहे देह माझा, तेथे बुडला आहे देह माझा,
तेथे बुडला आहे.
देह माझा, तेथे बुडला आहे देह, हा तेथे बुडला आहे देह माझा, तेथे बुडला आहे देह माझा.
असे असे आता तेथे देह बुडलाय ना तो प्रार्थना करते त्या दुःखातून लवकर काढ देवा, मी तुला कधीच विसरणार नाही. पण बाहेर देवाले दया येऊन बाहेर निघते. मग उपजल्यावरी अंगी लागे वायू धरतरी, अवघीच पडली विसरी सोहम शब्दाची. सोहम शब्द विसरला, कोहम शब्द प्रगटला, तो मायेने भुलला विसरला चारी जन्म. अति गमत भुला है तू उसे को जिसने तुझे बनाया, बेईमान बन गया तू जिसने तुझे बनाया. अशी हा बरा जाऊ द्या ते.
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे. हो हो हो, आई रे आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
मग तुकाराम महाराज म्हणते, ते स्थळ टाकून तुका जाय वर जाय तुका, पांडुरंग सखा भेटावया.
ओ पांडुरंग सखा भेटावया, पांडुरंग सखा भेटावया, पांडुरंग सखा भेटावया, सखा भेटावया, पांडुरंग सखा भेटावया, पांडुरंग सखा भेटावया, भेटावया.
ओ पांडुरंग सखा भेटावया. कोणते ठिकाण सोडून जाते तुकाराम, ते स्थळ टाकून. हे जेवढे ह्या देहातले आहेत सर्व नाशिवंत आहेत. सात चक्र चौदा चक्र ही पिंडीचे ना ब्रह्मांडाचे, श्री त्रिपुट त्रिआठ गोलाट हे ब्रह्मांडाचे हो, हे सर्व सोडून जाणारी वर जात, मग कारण की हे नाशिवंत आहेत, यायले सोडून वर जाते. म्हणून म्हणते, मेरुजिया माता उर्ध्व बन गंगा वाये, पक्षी तेथे आहे पचरंगी, तो पाच पाच रंगी पक्षी, असा तो भगवंत आहे.